So hey guys, welcome to my YouTube channel, my new blog. तर आज मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, <laughs> कारण का म्हणजे बनवणार होती पण मी डोक्याला मेहंदी वगैरे लावून बसली होती आज. तर आज माझा त्याच्यात वेळ गेला आणि मी आत्ता आंघोळ केली आणि केस वगैरे धुवून काढले. तर थोडेसे माझे केस पण बरे दिसत आहेत आणि थोडेसे असे व्हाईट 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 आले होते माझ्यावाले सर्व केस. तर आता उद्या सकाळला वगैरे काही टाकायला नव्हते, मी म्हटलं जाऊ द्या, नाही टाकलं तरी चालेल. पण मी म्हटलं असं कसं नाही चालायचं, नाही टाकलं तर ऑडियन्स कमी होऊन जाईल माझीवाली. तर म्हणून मग मी आत्ता ब्लॉग बनवत आहे. तर असं बोलायचं वगैरे तर काही असं विशेष वगैरे नाही आहे, पण काय बोलू मला पण समजत नाही ब्लॉगमध्ये. तर आज घरचे कामं वगैरे, आम्ही आज गेलो होतो बाहेर दीपकच्या घरी वगैरे, माझ्या आत्ता भावाकडे वगैरे, आणि तिकडेच मस्ती वगैरे सर्व काही चालू होती आणि त्याच्यामुळे मी काही वेळ भेटला नाही, करतो करतो म्हणत म्हणत राहून गेला. तर आणि आज माझं डोकं तर डोकं एवढं दुखून राहिलं हे यांच्या पायी एवढं हे करून टाकते हे सानू आणि ती आता भावाची मुलगी एवढं डोकं एवढे चिरकाते एवढे चिरकाते बापरे. आणि असा बारीक आवाज आहे ना सानूचा, तर ते चिरकाते ना असं पूर्ण एक असं वाटते आतून असा राग येते की असं वाटते एखादी आणून द्या काय, पण ते छोटूशी आहे ती आणि काय तेवढं. आणि कालपासून आमचं चालू आहे हळदी कुंकवाला जाणं आणि लहान लेकरांच्या लुटला जाणं. तर आम्ही करत आहे चॉकलेट गोळ्या जमा, जे की आमच्या काहीच कामी नाही, आम्ही ती एक पण खायला भेटत नाही आमची सानुडीच, आणि गोळा पण सानुडीसाठीच करणार आहे. तर तसं आम्ही हमेशा करत असतो 2 दिवस, म्हणजे सानू आता तिसऱ्या वर्षाची, 3 वर्षाची झाली ना सानू, तर 2 वर्ष आम्ही नाही का केलं तिच्यासाठी लूटचं वगैरे. तर आम्ही विचार म्हणजे यावर्षी विचार केला होता की नाही करायचं, पण अजून ठरवलं की ती मुलांचं वगैरे पाहते तर मग ती घरी येऊन म्हणते तसं की करायचं म्हणून. सध्या तर नाही म्हणत आहे करायचं म्हणून. आज जाऊन आली, तरी पण म्हटलं नाही तिने की करू म्हणून, पण तरी आमची इच्छा आहे की म्हणजे तिच्यासाठी आम्ही करणार आहोत. तर अजून पण आम्ही दिवस वगैरे सिलेक्ट काही केलेला नाही आहे. आपलं जे घराचं काम आहे ते म्हणजे हे वालं जे की टाकलेलं आहे बनवायला, ते गुरुवारला देतो म्हणत होते. तर माहीत नाही कधी देणार, तर बुधवारी झालं तर बुधवारी घेऊन जावे, गुरुवारला झालं तर गुरुवारी घेऊन जावे, जेव्हा केव्हा होईल तर तेव्हा ते जाऊन घेऊन येणे आहे फक्त. आणि त्याच्यानंतर मग ठरवू कधी करायचं आहे आणि मग नंतर सानूचा करू. त्याच्यावाले सामान वगैरे आणावं लागेल. आता तर सध्या बस फक्त लोकांच्याच घरी जायचं आणि लोकांचंच खाऊन घ्यायचं. आणि आता डोंबीचा हासा हे बघ कशी खेळून राहिली, खेळून राहिली. आणि ही वाली ही जी टोपली येलोवाली ती चालली आज <laughs> वाहनामध्ये. तर वाहन जमा करणं चालू आहे. आम्ही काय घ्यायचं काय नाही आम्हाला स्वतःला पण नाही समजत आहे. आई आहे, आई देणार वाण, तेजू काही देणार नाही यावेळेस.
म्हणून नुसतं लूट करायला चांगलं नाही वाटत ना, मग बाया बोलवायचं आणि फक्त लूट करायचं आणि मग ते चॉकलेट खाऊ घालून पाठवायचं का, म्हणून म्हटलं जाऊ दे चला सोबत सोबतच वाण पण करून घेता येते, म्हणून वाण करायचं आहे. तर बघूया कसं होते काय होते. तर आणि हिच्याकडे ब्लाऊज वगैरे येऊन नाही आणि आमचं असं मस्त इकडे तिकडे जाणं इकडे तिकडे जाणं. काय गं, कशी बघा ही कशी चिरकात हे बघा बाबा, कशी कातवली त्याच्यावरती, गाडीवरती कातवून राहिली, जशी काही ती गाडी खाऊन राहिली आता, अशी जशी काही खाऊन टाकेल पूर्ण अशी नड्ड्यातून ओरडते. कशी ओरडते, ओरडून दाखव, दाखव बरं ओरडून, ओरडून दाखव ना. तसं नाही, अशी ओरडते तू एखाद्या याच्यासारखी. हा ओरडून दाखव, दाखव ओरडून. आता नाही ओरडणार कारभारीन बदमासवानाची, खूपच बदमास आहे. तर अशी आमची प्लॅनिंग वगैरे चालू आहे, अशी आमची तयारी चालू आहे. तर दिवसभराचा कसं मी आत्ताच पूर्ण करून टाकला, ब्लॉग बनवणे काही ना काही विशेष असं तर आहेच नव्हतं आज टाकायला, म्हणून मग मी म्हणजे होतं असं नाही की नाहीच होतं, यांच्या जर मस्ती जर मी जर केला असता ना व्हिडिओ वगैरे तर झालं असतं, पण मी म्हटलं मी डोक्याला मेहंदी वगैरे लावून होती म्हणून मी त्याच्याने एवढं काही हे घेतलं नाही.
ते काढायचं नाही, खराब होते. गाडी खराब होते.
म्हटलं जाऊ द्या आजचा दिवस असं संध्याकाळला वगैरे करता येते काहीतरी काहीतरी काहीतरी, म्हणून मग मी आत्ता बनवला. सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की बघसाल, पूर्ण बघा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगसाल कमेंटमध्ये. आणि बस व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून घेसाल जर नसेल केलं तर, आणि होईल तेवढं शेअर पण करत चला.
काढायचं नसते का ते?
Bye bye.